मोबाईल व्हॅनद्वारे विद्यार्थ्यांना देण्यात आले विज्ञान प्रदर्शनाचे धडे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांचे मार्फत मोबाईल व्हॅनद्वारे विज्ञान प्रदर्शनाचा उपक्रम विविध ठिकाणी घेण्यात येत असून यावेळी सिगो पाटील महाविद्यालय साक्री यांना या मोबाईल व्हॅन एक्झिबिशनची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याद्वारे विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी तसेच विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला चालना देण्यासाठी या मोबाईल व्हॅनच्या साहाय्याने प्रत्येक आदिवासी भागासह दुर्गम भागात जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आज सकाळी 9 वाजेच्या दरम्यान साक्री येथे इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय येथे या मोबाईल व्हॅनच्या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यात केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स, कम्प्युटर्स असे एकूण 30 एक्झिबिशन्स आहेत. याची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना देण्यात येत असून ती प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना हाताळण्यास सांगण्यात येत आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सायन्स विषयी गोडी निर्माण होत असून या उपक्रमास विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. सदर उपक्रमास माजी व्यवस्थापक सदस्य, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे प्राध्यापक S. T. Bendre, physical science डिपार्टमेंटचे प्राध्यापक एस. एस. घोष, विद्यापीठ समन्वयक सचिन नांद्रे, सिगो पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R. R. Ahire sir, doctor Pritam Torwane, विज्ञानचे MSc चे विद्यार्थी भावेश पगारे, कार्तिक शेवाळे, अनिरुद्ध मतगादेकर, न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य एस. बी. पाटील, उपप्राचार्य विलास गोसावी, पर्यवेक्षक मुन्ना करंजे, पर्यवेक्षिका रेखा देवरे व विज्ञानाचे सर्व शिक्षक उपस्थित होते.
ह्युमन बॉडी टॉर्सो मॉडेल. मग त्याच्यामध्ये काय आहे की आपण पूर्ण ह्युमन बॉडीला आपण डिसमेंटल करू शकतो आपण. म्हणजे त्याचा मेंदू आहे, डोळे आहे, लंग्स आहे, हार्ट आहे, लिव्हर आहे, स्टमक आहे, हे सगळ्यांना आपण डिसमेंटल करू शकतो आणि त्यांना पुन्हा आपण असेंबल पण करू शकतो. तर हे मुलं सगळं काढून काढून बघतात की आपलं स्टमक नेमकी कसं असते, आपलं हार्ट कसं असते, त्याच्या साईज काय असते, हे सगळं ते बघू शकतात.
उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्वत्ता हा महत्त्वाचा चेहरा राहिलेला आहे. या निमित्तानं मी असं म्हणेन की विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे विद्यार्थी हा भावी वैज्ञानिक आहे, एक संशोधक आहे. विद्यार्थ्यांची संशोधक वृत्ती वाढावी यासाठी बहिणाबाई चौधरी या माध्यमातून आमच्या विद्यालयामध्ये आज जे काही मोबाईल व्हॅन जी काही पाठवण्यात आली, त्याबद्दल मी आमच्या साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष दादासाहेब पराग बेडसे, संस्थेचे सेक्रेटरी भैयासाहेब अनिल सोनवणे आणि सर्व विश्वस्त मंडळ आणि प्राचार्य आणि माझा सर्व शिक्षक बंधू भगिनी यांच्या वतीने मी आपलं सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.